23 डिसेंबर 2024 कल्याण पूर्व भागातील एका सामान्य संध्याकाळी एक 12 वर्षीय मुलगी आपल्या आईकडून 20 रुपये घेऊन दुकानात गेली होती. ती मुलगी घरी परतलीच नाही. दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह भिवंडी बापगाव परिसरातील कब्रस्तानजवळ आढळला. पोस्टमॉर्टम अहवालाने एक क्रूर सत्य समोर आणलं. त्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले होते आणि तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाने संपूर्ण समाजाला हादरवून सोडलं होतं. मुख्य आरोपी vishal gawali आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांना पोलिसांनी अटक केली. पण 4 महिन्यांनंतर विशालने तळोजा तुरुंगात आत्महत्या केल्याची बातमी समोर आली आहे. त्याच्या कुटुंबियांचा दावा आहे की ही आत्महत्या नाही तर हत्या आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. 23 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5 वाजता कल्याण पूर्व भागातील एका दाट लोकवस्तीच्या गल्लीत 12 वर्षीय मुलगी आपल्या घरातून बाहेर पडली. तिच्या आईने तिला जवळच्या दुकानातून सामान आणण्यासाठी 20 रुपये दिले होते. ही मुलगी रोज याच गल्लीतून ये जा करायची, पण यावेळी ती घरी परतलीच नाही. रात्री उशिरापर्यंत मुलगी घरी न आल्याने तिच्या कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. शेजारी, नातेवाईक, मित्र सर्वांनी गल्ली गल्लीत तिचा शोध घेतला, पण ती कुठेही सापडली नाही. अखेरीस कुटुंबियांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दुसऱ्या दिवशी 24 डिसेंबरला एक धक्कादायक बातमी समोर आली. भिवंडी बापगाव परिसरातील कब्रस्तानजवळ एका मुलीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली. ती तीच 12 वर्षीय मुलगी होती. पोस्टमॉर्टम अहवालाने सत्य समोर आणलं. त्या मुलीवर बलात्कार झाला होता आणि तिची हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. घराजवळ सापडलेले रक्ताचे डाग, CCTV footage आणि स्थानिकांच्या माहितीच्या आधारे पोलिसांचा संशय vishal gawali आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांच्यावर गेला. साक्षीने पोलिसांना सांगितलं की 23 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता विशालने त्या मुलीला घरी आणलं. त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि तिची हत्या केली. त्यानंतर मृतदेह एका मोठ्या बॅगेत भरून ठेवला. साक्षी संध्याकाळी 7 वाजता घरी परतली तेव्हा विशालने तिला सर्व प्रकार सांगितला. दोघांनी मिळून रक्ताचे डाग पुसले आणि मृतदेह बापगाव परिसरात फेकण्याची योजना आखली. रात्री 8:30 वाजता विशालने आपल्या मित्राची रिक्षा बोलावली. 9 वाजता ते बापगावच्या दिशेने निघाले आणि तिथे मृतदेह टाकून परतले. परत येताना विशालने आधारवाडी चौकातून दारू विकत घेतली. त्यानंतर तो साक्षीच्या माहेरी शेगावला पळून गेला. पण विशालच्या या कृत्याचा एक पुरावा त्याला मागे सोडून गेला. आधारवाडी परिसरातील वाईन शॉपमधील CCTV footage. याच फुटेजमुळे पोलिसांना विशालवर संशय आला आणि त्याचा शोध सुरू झाला.
vishal gawali हा कल्याण परिसरातील एक सराईत गुन्हेगार होता. पोलीस रेकॉर्डनुसार त्याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. 2 विनयभंग, एक लैंगिक अत्याचार, मारामारी, जबरी चोरी आणि तडीपार आदेशाचं उल्लंघन. स्थानिकांमध्ये त्याची दहशत इतकी होती की काही कुटुंबांनी त्याच्या भीतीने परिसर सोडला होता. साक्षी गवळी ही विशालची तिसरी पत्नी होती. ती बँकेत नोकरी करायची आणि सामान्य जीवन जगण्याचा प्रयत्न करायची. पण तिच्या कबुली जबाबाने सगळ्यांना धक्का दिला. तिने सांगितलं की विशालने तिला धमकी दिली होती, जर तिने साथ दिली नाही तर तो तिलाही मारेल. याच भीतीने तिने विशालला मृतदेह टाकण्यात मदत केली. साक्षीने पोलिसांना सांगितलं, मी घरी आले तेव्हा घरात रक्ताचे डाग होते. विशालने मला सगळं सांगितलं. मी नकार दिला असता तर तो मलाही ठार मारलं असतं. तिने घरातील डाग पुसले, मृतदेह बॅगेत भरला आणि विशाल सोबत बापगावला गेली. पोलिसांना या प्रकरणाचा पहिला पुरावा मिळाला तो विशालच्या घराजवळील रक्ताच्या डागांमुळे. याच डागांनी पोलिसांना विशाल आणि साक्षीकडे नेलं. पोलिसांनी CCTV footage तपासलं. आधारवाडी चौकातील वाईन शॉपच्या फुटेजमध्ये विशाल दारू खरेदी करताना दिसला. त्याच्या चेहऱ्यावर कसलीही खंत नव्हती. पोलिसांनी साक्षीला ताब्यात घेतलं आणि तिची कसून चौकशी केली. तिने घडलेला सर्व प्रकार घडाघडा सांगितला. विशाल शेगावला पळून गेला होता. तो लूक बदलण्यासाठी सलूनमध्ये गेला आणि दाढी करत होता. पण पोलिसांनी त्याला तिथेच पकडलं. त्याच्यासोबत रिक्षा चालकालाही अटक करण्यात आली, ज्याने मृतदेह टाकण्यासाठी रिक्षा पुरवली होती. पोलिसांनी हत्येत वापरलेली रिक्षा जप्त केली आणि सर्व पुरावे गोळा केले. विशाल आणि साक्षी यांना अटक झाली आणि त्यांच्यावर बलात्कार, हत्या आणि पुरावे नष्ट करण्याचे आरोप ठेवण्यात आले. 13 एप्रिल 2025ला पहाटे 3:30 वाजता तळोजा तुरुंगातील शौचालयात विशाल गवळीने टॉवेलने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बातमी समोर आली. पण या आत्महत्येने अनेक प्रश्न उपस्थित केले. खारघर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशालने शौचालयात टॉवेलने गळफास घेतला. त्याचा मृतदेह जे रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. पण विशालच्या कुटुंबियांनी हा दावा फेटाळला. माझा मुलगा आत्महत्या करू शकत नाही, त्याला फसवलं गेलंय, ही आत्महत्या नाही हत्या आहे, असे त्याचे कुटुंबीय म्हणतायत. विशालच्या आत्महत्येने या प्रकरणाची कायदेशीर प्रक्रिया जटिल झाली आहे. जर ही आत्महत्या खरोखर हत्या असेल तर तुरुंग प्रशासनावर गंभीर प्रश्न उपस्थित होतील. पण सध्या पुराव्यांअभावी आत्महत्या हाच निष्कर्ष आहे. यापूर्वीही अक्षय शिंदे नावाच्या आरोपीचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला होता आणि त्यावरून वाद निर्माण झाला होता. आता विशालच्या आत्महत्येनेही असाच वाद निर्माण केलाय. कल्याणमधील हे प्रकरण एका मुलीच्या क्रूर हत्येपुरतं मर्यादित नाही. याने समाजातील असुरक्षितता, गुन्हेगारी प्रवृत्ती आणि कायदेशीर यंत्रणेच्या मर्यादा उघडल्या आहेत. विशाल गवळीच्या आत्महत्येने या प्रकरणाला एक नवं वळण मिळालं आहे.